नाही, तुम्ही कुलकर्णी साहेबांचं नाव घेताय, पण यामध्ये एक आयुक्त साहेबांची मूकसंमती आहे अशा गोष्टीला. लोकहितच जर का त्यांना लक्षात येत नाही, प्रत्येक वेळेस सामान्य लोकांना कोर्टाचीच पायरी चढावी लागत असेल तर आयुक्त नेमकं काय करतात, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
मी तुम्हाला सांगू का, कोणतं पण आरक्षण किंवा कोणता देखील रस्ता असेल किंवा कोणतं पण आरक्षण आपल्या निर्माण करायचं, तिथल्या नागरिकांचं त्या ठिकाणी चर्चा केली पाहिजे. संबंधित जो अधिकारी त्यांनी आपल्याशी बोललं पाहिजे. असं मूग घेऊन याच्यावर आपल्याला आरक्षण लादलं नाही पाहिजे, हे त्यांची चुकीची भूमिका आहे.
आता फक्त हा किवळेचा कचरा संकलनाचा हा मुद्दा आहे. एकंदरीत पिंपरी चिंचवड शहरामध्ये आयुक्तांचा जो कारभार आहे हेकेखोर आहे, तर एक सामाजिक कार्यकर्ते, एका पक्षाचे तुम्ही नेते म्हणून किंवा एक नागरिक म्हणून आयुक्तांना काय सांगू इच्छिता?
आयुक्तांना सांगा की आपण तुम्ही नागरिकांना विश्वासात घ्या. त्या ठिकाणी आता इथे ह्या ठिकाणी कोणतेही नगरसेवक नाही. प्रथमतः आपण नागरिकांना तिथले जे लोकवस्ती त्या लोकांना विचारात घ्या. त्या ठिकाणी त्यांच्यावर जे आपण चुकीच्या पद्धतीने कारवाई करतात त्या थांबवल्या पाहिजे. ज्या चुकीच्या पद्धतीने आरक्षण लादतात ते थांबवलं पाहिजे. तिथले लोकसंख्या किती ते आपण बघितली पाहिजे. त्या लोकांशी अधिकाऱ्यांना बोलायला लावा. तुम्ही नका, तुम्ही आधी मोठे अधिकारी आहेत तर तुम्ही नका, तुमच्या खाली जे छोटे अधिकारी त्यांना तुम्ही त्या ठिकाणी पाठवा आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घ्या आणि त्यातून ते निवारण करा त्या प्रश्नाचं.
म्हणजे तुम्हाला माहिती असेल, चाऊसी गावामध्ये SWT plant हा सँक्शन झाला होता. तिकडे ह्याच कमिशनर साहेबांनी तो थांबवला आणि दुसरा विकल्प बघण्यास विचार करीत आहेत. तर त्याच्यापेक्षा ते तर गावामध्ये बरंचसं बॅरन लँड आहे, इथे तर काहीच नाही. इथे पॉश एरिया झालेली आहे, डेन्सली पॉप्युलेटेड आहे, एज्युकेशन हब आहे. तर हाही तफावत आम्हाला दिसून आली. दुसरी गोष्ट, मिनिमम जागा जी लागते एका रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्समध्ये तिथून SWT ठेवायला, त्याचंही पालन केलं नाही. कुठल्याही परमिशन्स, म्हणजे ती पोल्युशन खाता असो, एन्व्हायरमेंटल खाता असो, ह्याच्या कुठल्याही परमिशन्स पब्लिक केल्या नाहीत. DP plan हा एक सिक्रेटली राबवला गेलेला प्रकार दिसतो. कारण एवढे वर्ष जर ह्याच्यामध्ये ॲजिटेशन चालली आहेत, लोकांनी जवळजवळ हजारो पत्र दिलेली आहेत, तर कमिशनरांनी पब्लिक ॲडरन्स हा सर्वात उच्च न्यायालयाने मानलेला घटक आहे की कुठल्याही शासकीय प्रशासकीय गोष्टीमध्ये जर पब्लिक डायरेक्टली अफेक्ट होत असेल आणि तशी पत्रव्यवहार तुमच्याशी होत असतील तर तुम्हाला पब्लिक ॲडरन्स खाली त्यांचं हिअरिंग घेणं, त्यांना त्यांच्या शंका कुशंका ज्या काय असतील त्याला निरसंगार करणे तुमचं काम आहे, कर्तव्य आहे. ते ओलांडलं गेलं. तिसरी गोष्ट याच्यात अशी आढळून आली की जी जागा आरक्षित लागते मिनिमम एका एका सर्वेमध्ये, तेवढीही जागा त्यांच्याकडे नाही. चौथा, हायवे लागून आहे. आणि पाचवं जे आत्ता ह्यांनी साहेबांनी सांगितलं की ऑर्डिनन्स फॅक्टरी ऑर्डनन्स फॅक्टरी ही देशाचा दारुगोळा बनवते. जर उद्या काही विस्फोट झाला तर किवळेमध्ये काय दहशत होईल याचा कुठलाही अनुमान न घेता एखादी ऑर्डर सारखी जिद्दीला पेटल्यासारखं रेटवणं हे एवढ्या मोठ्या पदाला शोभत नाही. आता ते का करतायत ह्याचं ती कधी स्पष्टीकरण दिलं नाही. बाबा विकल्प जेव्हा राजकारणामध्ये असो, समाजकारणामध्ये असो किंवा आमच्या विधेचा असो, एक विकल्प लागतो ज्याने तुमचा प्रश्न सॉल्व्ह होतात. तशा भरपूर जागा इथे आहेत जिथे ते अक्वायर करू शकतात, चांगल्या पद्धतीने करू शकतात, परंतु तसं काही दिसून आलं नाही. कारण एवढे वर्ष प्रयत्नशील राहून सुद्धा किवळेच्या नागरिकांना कुठलंही यश आलं नाही किंवा जे काही यश येतं आहे ते तात्पुरतं स्वरूपाचं येतं, परत आहे येरे माझ्या मागल्या सुरू होतं. मग कुठेच काही दाद दिली नाही गेली. त्यामुळे आम्ही सर्वोच्च उच्च न्यायालय जे राज्याचं आहे बॉम्बे हायकोर्ट याच्या याचिका दाखल करत आहोत आणि सगळे प्रश्न जे राबवले गेलेले आहेत गैरकानूनी पद्धतीने किंवा कुठल्याही पद्धतीने ज्याच्यामध्ये पब्लिकला ॲड्रेस न करता.
बोला.
नमस्कार, मी राजेंद्र बाळासाहेब तरस, किवळे सर्वे नंबर 66 या ठिकाणी कचरा संकलन केंद्राचं आरक्षण महानगरपालिकेने गेल्या अनेक वर्षापूर्वी या ठिकाणी नागरिकांच्या लादलेलं आहे. आणि हे लादलेलं असताना या ठिकाणी केविले नावाची एक मोठी 700 फ्लॅटची सोसायटी त्या ठिकाणी वास्तव्यास आली असून त्या ठिकाणी नागरिक अनेक गेल्या काही वर्षापासून राहायला आलेले आहेत. परंतु आज नागरिक राहायला आल्यानंतर त्या ठिकाणी ते आरक्षण महानगरपालिकेने विकसित करण्याचं ठरवलेलं आहे. सर्वप्रथम आज महानगरपालिकेची जे इतर टेंडरिंग प्रक्रिया चालते त्याच्यामध्ये 80%, 75 ते 80% आरक्षित जागा ताब्यात आल्याशिवाय त्याचं टेंडर होत नाही. त्यांनी 48% जागा ताब्यात आल्यानंतर या ठिकाणी त्याचं टेंडर केलेलं आहे. सगळ्यात पहिलं त्यांनी ही चुकीची भूमिका त्या ठिकाणी राबवायचं काम चालू केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, आज महानगरपालिका या ठिकाणी कचरा संकलन केंद्र करण्याचा घाट पोलीस बळाचा वापर करून अतिशय ताकदीने या ठिकाणी काम करते. त्याच दृष्टीने विकासाच्या बाबतीत आपण जर पाहिलं गेलो तर किवळे विकासनगरमध्ये महानगरपालिका असेल, संबंधित सर्व प्रशासन असेल व सर्व माजी नगरसेवक असेल यांनी महानगरपालिकेच्या वतीनं किवळे भागामध्ये एक क्रीडांगण नाही, नाना नानी पार्क नाही, विरंगुळा केंद्र नाही आहे, एक हॉस्पिटल नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की एक साधा म्हणजे महानगरपालिकेचे एक मुतारी सुद्धा नाही आहे की ज्येष्ठ नागरिकांना त्याची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे. आणि या सर्व गोष्टींचा त्यांना विसर पडलेला असून व कचरा संकलन केंद्र विकसित करण्यासाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बळाचा वापर करून त्या ठिकाणी ते बांधण्याचं काम चालू केलेलं आहे. मी प्रथमतः आयुक्तांचा त्या ठिकाणी निषेध करेल, कारण तुम्ही कचरा संकलन केंद्र आम्हाला जबरदस्तीने या ठिकाणी लादताय, परंतु त्याच्या कायदेशीर प्रक्रिया त्यांनी पूर्ण कुठल्याच केलेल्या नाहीयेत. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी आरक्षण टाकलेलं होतं तर त्याचा त्या आरक्षण क्रमांक असेल किंवा त्या ठिकाणी संबंधित त्या जागेवरती बोर्ड लावणं गरजेचं होतं की या ठिकाणी आरक्षित जागा आहे, ती कचरा संकलन केंद्राची आहे. तर त्यावेळेस त्या ठिकाणी नवीन जे राहायला आलेले नागरिक आहेत त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केलेले आहे, याची त्या सदनिका ह्या लोकांनी घेतलेल्या नसतात, त्यांची खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. महानगरपालिकेच्या जे टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील, बांधकाम परवान्याचे असतील, यांनी जे किवळ्याची जी शिव होती आणि त्या ठिकाणून पांदण रस्ता गेलेला होता ते पूर्णपणे सरकवून या किवळे भागात हद्दीत टाकली व त्या ठिकाणी जी काही एक एक दोन दोन गुंठ्याचे लोकांचे प्लॉट गेलेले आहेत त्यांनी ते जबरदस्तीच्या बळावरती त्यांनी त्या ठिकाणी रोड असेल, आरक्षण असेल, अशा अनेक प्रकारचे त्या ठिकाणी त्यांनी हे केलेले आहे. आज आपण पाहतो पुनवळ्यासारख्या ठिकाणी त्यांनी कचरा मोठा हे होतं, केंद्र होतं, त्याचा रद्द केलेलं आहे. मग मला सांगा, आज दाट लोकवस्तीमध्ये महानगरपालिका हे कचरा संकलन केंद्र करण्याचा घाट का घालते? तुम्ही पाहायला गेले तर आज महानगरपालिकेच्या वतीनं शहरामध्ये 2 ते 3 ठिकाणी प्लांट आहेत, परंतु त्या ठिकाणी नागरी लोकवस्ती नाहीये. कुठेतरी एक गावाच्या कडेला आहे, कुठेतरी नदीच्या कडेला आहे, असे त्यांनी ते SWDचे प्लांट त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. मग या दाट लोकवस्तीमध्ये करण्याचं कारण काय? आता ही सगळी परिस्थिती आपण पाहिली तर हे जवळजवळ 9 कोटी रुपयाच्या आसपास हे टेंडर गेलेले, त्यांनी त्याचं निविदा काढलेली आहे. आणि हे काढलेले असताना जे काय अधिकारी आहेत हे टेंडर त्यांना त्यांच्या वेळेत पूर्ण करायचे, ते वेळेत पूर्ण करण्यासाठी पोलीस बळाचा वापर करतात आणि काम सुरू ठेवतात. ते गेल्या अनेक दिवसापासून आम्ही या ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत, आंदोलन केलेत, अनेक वेळा आयुक्तांना भेटलेलो आहे, परंतु आयुक्त त्यांच्या मगरुरीमध्ये हेकेखोरपणा जसे आपण म्हणतो हुकुमशाही आहे त्या पद्धतीत ते काम करतात आहेत. आणि आम्ही हे सर्व करत असताना आंदोलन केलं, आंदोलनाच्या वेळी त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने तर कोण आमच्याकडे आलं नाही, परंतु आम्ही काही राजकीय ताकद वापरून त्या ठिकाणी ते आहे ते काम स्थगित केलं व थांबवलं. परंतु आपल्याच भागातील काही दुष्ट मंडळी ज्यांना महानगरपालिकेने त्या ठिकाणी आरक्षण टाकले हे माहिती नाही आणि जे पदावर काम करत होते 2017 ते 22च्या मध्ये या ठिकाणी पदावर काम करत होते त्यांना त्या ठिकाणी आरक्षण काही टाकलेलं माहीत पण नव्हतं. आणि त्याच्या पुढची गोष्ट सांगतो, या नगरसेवकांना 2017 ते 22 मध्ये संबंधित जर चुकीचं आरक्षण माहीत नव्हतं, परंतु त्यांची जबाबदारी होती की आपल्या भागात कुठं काय कुठल्या प्रमाणात आरक्षण आहे त्यांना माहिती करून घेणं गरजेचं होतं. ते माहिती करून घेऊन जनरल बॉडीमध्ये ठराव करून राज्याच्या नगर विकास खात्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत याचे महानगरपालिकेत रद्दचा ठराव करायचा, हा ठराव वरती पाठवायचा व ठराव वरती पाठवून तिथून रद्द करून घेऊन महानगरपालिका आयुक्त नगररचना सगळ्यांना द्यायचा. अशा प्रकारे आरक्षण रद्द करून घेऊ शकत होते हे, परंतु यांना आरक्षण डेव्हलपमेंट प्लॅन DP काही समजतच नाहीये आणि अशा अनपढ लोकांमुळे आपल्या भागाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आत्ता सुद्धा हे लोक जे काय आम्ही करतोय, जे काय लढा उभा केलेला आंदोलनाच्या माध्यमातून म्हणा किंवा जनजागृती करून म्हणा, आम्ही ज्या ठिकाणी हे आरक्षण रद्द करण्यासंदर्भात लढा उभा केलाय, कुठेतरी नागरिकांना फोन करणं, त्याच्यामध्ये त्यांना सांगणं ह्याच्यात राजकारण आणतात हे सगळ्या गोष्टी होतात. ते राजकारण जर या गोष्टी आम्ही आणत असतो तर यापूर्वीच खूप मोठ्या प्रमाणात इथं घडामोडी घडल्या असत्या. आणि आम्हाला राजकारण जर आणायचं असतं, आमचा हेतू साफ असता, नसतं साफ तर आम्ही कोर्टापर्यंत वकील साहेब व सगळ्या गोष्टी केल्या नसत्या, कारण आम्ही नागरिकांची दिशाभूल केली असती. परंतु जी लोक ह्याच्यामध्ये जे काय ढवळाढवळ करतात आहे, त्यांच्या हातात पद असताना हे सगळं करू शकत होते, परंतु आज नागरिकांपर्यंत जाणं, कुठेतरी त्यांना कॉल करून ढोस देणं, काहीतरी त्यांच्यापर्यंत वेगळ्या प्रकारच्या कानामध्ये आमच्या बाबतीत टाकणं आणि या सर्व केवीला कुटुंब असेल, आजूबाजूचे सर्व नागरिक असेल, यांच्यामध्ये जी एकी होती त्याच्यात कुठेतरी फूट पाडून आणि ह्याचाच फायदा महानगरपालिकेने घेऊन त्या ठिकाणी आता ते काम सुरू केलं. परंतु ज्यावेळेस ह्याच्यात एकी होती त्यापर्यंत त्या ठिकाणी महानगरपालिकेची डेअरिंग झाली नाही काम सुरू करण्याची. जसे दोन ग्रुप झाले त्याच्यानंतर ह्या लोकांनी हा सगळा महानगरपालिकेने घाट घातलाय. परंतु आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सांगतोय, आम्ही आज महानगरपालिका बळाच्या जोरावर जे काय करत असेल ते करत असेल, परंतु आम्ही न्यायालयीन लढा आता ठिकाणी सुरू केलेला आहे आणि ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या महानगरपालिकेने त्याच्यावरती चुकीवरती बोट आम्ही हे सगळं या गोष्टी लक्षात घेऊन कोर्टाच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून हे 100% आरक्षण या ठिकाणी आम्ही स्टे आणून रद्दच करणार, त्याशिवाय शांत बसणार नाहीये. येत्या भविष्यकाळात हा लढा मोठ्या प्रमाणात झालेला दिसेल आपल्याला.
आज या ठिकाणी मुंबई हायकोर्ट व दिल्ली हायकोर्टमध्ये माननीय आशिष देशपांडे सर आपल्या भागामध्ये आलेले. तर या ठिकाणी शिवसेनेचे निलेश तरस, राजेंद्र तरस, फुले शाहू आंबेडकरचे माननीय धर्मपाल तंत्रपाळे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. प्रश्न असा आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका मध्ये आपले किवळेगाव समावेश झाल्यानंतर 2002मध्ये जो DP त्यांनी प्रकाशित केला त्यामध्ये कचरा वाहतूक केंद्र हे आरक्षण किवळ्यामध्ये सर्वे नंबर 66च्या 1च्या 1मध्ये टाकले गेले. यासाठी नागरिकांनी विरोध केला. आमचे या भागातले राजेंद्र तरस, निलेश तरस, धर्मपाल तंत्रपाळे यांनी आंदोलन केलं. बरेच त्या ठिकाणी मोठमोठे आश्वासन दिली की कचरा वाहतूक केंद्र इथं होऊन देणार नाही. पण महानगरपालिकेच्या काय अधिकाऱ्यांनी कुठलीही पूर्वकल्पना न देता चुकीच्या पद्धतीने ते काम सुरू केलं आहे. त्या ठिकाणी 750 फ्लॅटची स्कीम आहे, पलीकडे ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, आजूबाजूला मोठमोठ्या वसाहती आहे. ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये आम्ही एक मिटिंग घेतल्यानंतर ऑर्डनन्स फॅक्टरीने सुद्धा ऑब्जेक्शन घेतलेले की जर हा कचरा वाहतूक केंद्र झाला तर त्या कचऱ्यामधून जे वायू निर्माण होतात त्याचा ऑर्डनन्स फॅक्टरीच्या ज्या ठिकाणी जी ऑर्डनन्स फॅक्टरी तिथं बॉम्बची पावडर तयार होईल, गोळ्यांची पावडर. एक 10-12 वर्षापूर्वी देशपांडे सर त्या ठिकाणी रावेचे काही कामगार तिथं काम करतात.
त्याचं मिश्रण करताना त्याच्या अगोदर एकाने तंबाखू खाऊन फक्त चुना मळला होता आणि ते चुना हातात झटकून ती पावडर मिक्स करताना त्या चुन्याचा इफेक्ट झाला आणि एक मोठा स्फोट होऊन एक 15-20 कामगार तिथे निधन झालं. आणि त्याचा परिणाम पूर्ण देवरोड बाजारमध्ये ज्यांची सिमेंटचे पत्रे ते सिमेंटचे पत्रे सुद्धा तडकले. त्या ऑर्डनन्स फॅक्टरीने सुद्धा पत्र गेलेले कॉर्पोरेशनला की ह्या ठिकाणी अशा प्रकारचं कचरा वाहतूक केंद्र सुरू करू नका, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने तो योग्य नाही. त्यासाठी आमचे त्या ठिकाणी काही जमीन मालक, आमचे सहकारी जे त्यांना समोर येता येत नाही काही तांत्रिक अडचणीमुळे, तर साहेबांना आम्ही देशपांडे सरांना भेटून सगळं प्रकरण त्यांच्याकडे दिलेले आणि हे होऊ नये म्हणून या भागातले आमचे राजकीय लोक पण मदत करतात, पण ऑर्डनन्स फॅक्टरीचा पण पत्राचा त्यांनी अवमान केला आहे. आणि कॉर्पोरेशनचे काय अधिकारी, एक कुलकर्णी नावाचे व्यक्ती आहे, ही कॉर्पोरेशनची निवडणुकीच्या येण्या अगोदर ते टेंडर त्यांना संपवून त्याच्यामध्ये काहीतरी मोठा घोटाळा आम्हाला जाणवतोय. त्यामुळे आज आम्ही पत्रकारांना विनंती केली की ह्या आपल्या माध्यमातून ह्याला वाचा फोडावी आणि ह्या उद्या ह्या प्रदूषण जर झालं तर पलीकडे ऑर्डनन्स फॅक्टरी, लोकवसाहत, त्याचा इफेक्ट देवरोड बाजारपर्यंत होईल आणि आजाराचं प्रमाण या ठिकाणी वाढ. आता 2 दिवस झाले त्या ठिकाणी मी स्वतःच आजारी आहे. ते त्या संध्याकाळी इतका वास येतो आणि इतकी जनावरं तिथे फिरतात, काय मांसाचे तुकडे टेरेसवर पडलेले असतात. तर त्यामुळं सर आता मार्गदर्शन करतील. सरांनी सगळं कागदपत्र तयार केलेले आहे. त्या ठिकाणी सगळ्या पत्रकारांना मी किवळे ग्रामस्थाच्या वतीने आपले स्वागत करतो आणि आपण पत्रकार परिषद सुरू करशी विनंती करतो.
धन्यवाद. माझं नाव डॉक्टर ॲडव्होकेट आशिष देशपांडे आहे. आम्ही उच्च न्यायालयामध्ये मान्य मेहरबान उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करीत आहोत. हा प्रसंग जवळजवळ 2009 नंतर ॲक्टिव्ह झाला. मध्ये तुमच्या परिश्रमाने, ॲजिटेशननी हा प्रश्न परत प्रलंबित झाला होता. त्याच्यामध्ये 4-5 गोष्टी मुख्य आढळून येतात ज्या न्यायालयामध्ये जाण्यास भाग पाडतात. एक,
जेव्हा हे किवळे गाव
कॉर्नर सर त्यांना द्या. दोन्ही द्या.
1997ला जेव्हा हे किवळे गाव महानगरपालिकेत गेलं, त्याचा DP plan साधारणतः 2000मध्ये तयार झाला आणि महानगरपालिकेच्या अत्यंत नालायकपणामुळे केविला सोसायटीच्या 700 फ्लॅटधारकांना त्याचा फटका बसतोय.
ती पण द्या पण.
एवढं मोठं जर कचरा डेपोचं आरक्षण त्या ठिकाणी होतंय तर शेजारीच एवढ्या मोठ्या केवेला सोसायटीला परवानगी देण्याची काही गरज नव्हती. तेव्हा बिल्डरला सरळ सांगायला पाहिजे होतं की इथं कचरा वाहतूक केंद्र आहे, तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका. याच्यामध्ये महानगरपालिका आयुक्त आणि केवेला बिल्डिंगचा जो हे आहे, म्हणजे ज्यांनी निर्माण केली तो बिल्डर, या दोघांच्या संगमताने 700 फ्लॅटधारकांची फसवणूक झालेली आहे. यामध्ये सगळ्यात मोठा नालायकपणा नगरपालिकेचा आहे आणि त्या आयुक्तांनी मान्य करायला पाहिजे, पण त्याचा नालायकपणा झाल्यामुळे तो जबरदस्तीने त्या ठिकाणी कचरा वाहतूक केंद्राची निर्मिती करते, लोकप्रतिनिधीचं ऐकत नाही. सन्माननीय खासदार साहेबांनी सांगितल्यानंतर बारणे साहेबांनी त्यांचं ऐकलं नाही. या चिंचवड विधानसभेचे आमदार सन्माननीय शंकरभाऊ जगताप यांनी सांगितलं ऐकलं नाही, आंदोलन करते तर ऐकलं नाही. शेवटी आम्हाला आता पर्याय हायकोर्टाचा आहे आणि हायकोर्टाच्या माध्यमातून सन्माननीय आमचे जे प्रसिद्ध ॲडव्होकेट आहे कुलकर्णी साहेब, बरोबर, हा ॲडव्होकेट देशपांडे साहेब आणि देशपांडे साहेबांच्या माध्यमातून आमचे सर्व लोक सोसायटीचे या ठिकाणी हायकोर्टात गेलेले आहे.
देशपांडे.
या ठिकाणी कोणी, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाहीर करतो, 700 फ्लॅटधारकांचा नव्हे तर आजूबाजूचे जे सोसायटी आहे, आजूबाजूचे जे बैठे घर आहे, आजूबाजूचे जागा आहे, ह्या सगळ्यांचा प्रश्न आहे. याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीने राजकारण करू नये. माझी हात जोडून विनंती की हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा भावनिकतेचा विषय आहे. कारण का राजकारण हे 3 महिन्याचं असते, 2 महिन्याचं असते, 15 दिवसाचं असते, पण त्या लोकांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी राहायचं आहे. आम्ही राजकारण करते 2 मिनिटं काहीतरी करून जाऊ आणि त्या सोसायटीच्या लोकांना त्याचा म्हणजे त्याचं हे भोगा लागेल असं होता कामा नये. हायकोर्टाच्या माध्यमातून देशपांडे साहेबांनी जे तयारी केलेली आहे, कारण का व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून जेव्हा सर आम्ही तुमचं ऐकलं त्या सोसायटीमध्ये अत्यंत सुंदर मांडणी आपण या ठिकाणी केलेली आहे. आम्हाला आशा आहे की हायकोर्टाच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळणार. ॲम्युनिशन डेपो तिथं आहे, ॲम्युनिशन डेपोच्या GMनं त्यांना पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी कुठल्या प्रकारचा प्लॅन होऊ नये, कारण का घुसखोरी ह्या भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि जे हे आहे बाहेरचे जे घुसखोर आहे ते कचरा वाहतूक केंद्राच्या माध्यमातून पण येऊ शकतात, इतर माध्यमातून पण येऊ शकतात आणि ॲम्युनिशन डेपो असल्यामुळे फार मोठा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
येऊ शकतात हो.
हे सगळं काही असताना आयुक्त का जिद्दीला पेटला हे मला कळायला तयार नाही. प्रशासन तो कुलकर्णी नावाचा जो हरामखोर माणूस आहे त्याला काही कळत नाही का तो म्हणतो कचरा वाहतूक केंद्र त्या ठिकाणी होणार. बऱ्याच काही पर्यायी जागा कुंडलीजी आंबले साहेब असतील, भोसले साहेब असतील यांनी पर्यायी जागा दिलेल्या आहेत. कॅन्टोन्मेंटच्या माध्यमातून खासदार साहेबांनी सांगितलं, बारणे साहेबांनी की कॅन्टोन्मेंटची जागा पाहिजे असेल तर ते उपलब्ध करू. शंकरभाऊ जगताप यांनी सांगितलं की आम्ही जागा शोधून तुम्हाला देऊ. या सगळ्या गोष्टी असताना जर एवढा मोठा जर निर्णय लोकांच्या विरुद्ध जर महानगरपालिका घेत असेल तर महानगरपालिकेला सबक शिकवण्यासाठी या देशामध्ये भारतीय घटनेप्रमाणे सर्वोच्च कुठलं जर पद असेल तर सर्वोच्च न्यायालय आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळणार. आम्ही याच्यात कुठलंही सर देशपांडे सर याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण आम्ही करणार नाही. या ठिकाणी माझे सहकारी निलेश भाऊ तरस असतील, राजेंद्र भाऊ तरस असतील, श्यामजी भोसले सर असतील, कुंडलीजी आंबले सर असतील, आमच्या सोसायटीचे
पटवर्धन.
पाटील साहेब.
लांडे पाटील.
लांडे पाटील जे असतील सर, आम्हाला जर तुम्ही सांगितलं की आता या ठिकाणी आंदोलनाची गरज आहे, आम्ही निर्णायक आंदोलन करू आणि तुम्ही सांगत आंदोलनाची गरज नाही आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं चाललेलं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं. या ठिकाणी पत्रकार बंधूंना विनंती करतो की आमच्या सोसायटीवर, केवीला सोसायटीवर फार मोठा अन्याय झालेला आहे आणि त्या अन्याय राजाराम नगर या ठिकाणी अन्याय झालेला आहे, त्या परिसरामध्ये अन्याय झालेला आहे. या अन्यायाची वाचा आपण फोडावी आणि ह्या आयुक्ताचं भांडफोड करावी. त्या संजय कुलकर्णी कोण असेल तो हरामखोर, त्याचे तुम्ही भांडेफोड करावी आणि आमच्या जनतेला, त्या ठिकाणच्या लोकांना न्याय द्यावा, या ठिकाणी एवढीच विनंती करतो.